Nagarpanchayat वर्सेस Nagar Parishad, डोकं फिरवणारं कन्फ्युजन सोप्या भाषेत समजून घेऊया. मागील अनेक दिवसांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा प्रश्न सतावत होता. 4 तारखेला 4 वाजता निवडणुकांची घोषणा झाली आणि इच्छुकांच्या डोक्यात घंटा वाजली. सुरुवातीला 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींसाठी निवडणुका होतील. या निवडणुकींसाठीची आचारसंहिता लागू झाल्याची घोषणाही करण्यात आली आहे. या दोन्ही निवडणुकांचा कार्यक्रम सारख्याच तारखांना होईल. 10 नोव्हेंबर पासून अर्ज दाखल करण्यास सुरुवात होईल, तर 17 नोव्हेंबर अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख असेल. 18 नोव्हेंबरला अर्जांची छाननी होईल. अर्ज मागे घेण्याची तारीख 25 नोव्हेंबर असेल. 26 नोव्हेंबरला अंतिम उमेदवारी यादी जाहीर होईल. याच दिवशी निवडणूक चिन्हांचं वाटप केलं जाईल. त्यानंतर 2 डिसेंबर मतदान होईल आणि 3 डिसेंबरला मतमोजणी होऊन निकाल जाहीर होईल. पण nagarpanchayat आणि nagarparishad यातील डोकं फिरवणारं कन्फ्युजन अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. Nagarpanchayat आणि nagarparishad यातील फरक सोप्या भाषेत समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण स्थानिक प्रशासनाची रचना आणि जबाबदाऱ्यांची स्पष्टता येते. पहिल्यांदा nagarpanchayat म्हणजे काय हे समजून घेऊ. maharashtra Nagar Parishad नगरपंचायती व औद्योगिक नागरी कायदा 1965 नुसार मोठी खेडी किंवा ज्या गावाचं शहरात रूपांतर होतंय किंवा अर्धनागरी रूपांतर आहे तिथे nagarpanchayat स्थापन केली जाते. त्यासाठी त्या निमशहराची लोकसंख्या 10,000 ते 25,000 या दरम्यान आवश्यक आहे. तसेच बिगर शेती व्यवसायाचे प्रमाण 50% असावे. शहरापासून 20 किलोमीटरपेक्षा कमी असल्यास किमान 25% असावे. महानगरापासून साधारण 20 ते 25 किलोमीटर अंतर असावे. असा निमशहरांचा nagarpanchayat म्हणून उदय होतो. यासाठी किमान 9 ते कमाल 20 nagarsevak निवडले जातात, तर 2 तज्ज्ञ सदस्यांना राज्य सरकार नियुक्त करतं. तसेच त्या क्षेत्रातील खासदार, आमदार हे पदसिद्ध सदस्य असतात. सदस्यातून निवडून आलेल्या एकाची अध्यक्ष म्हणून निवड केली जाते. कार्यकारी अधिकारी हे पदसिद्ध सचिव असतात, तर निवडून आलेल्या सदस्यांचा कार्यकाळ हा 5 वर्षांचा असतो. रस्ते, पथदिवे, पाणी पुरवठा, गटार व्यवस्थापन, कचरा व्यवस्थापन, स्वच्छता या प्राथमिक सुविधा पुरवण्याचं काम Nagar Parishad करते. आता Nagar Parishad काय असते ते समजून घेऊयात. राज्य शासन 1965च्या अधिनियमान्वये Nagar Parishad स्थापन केली जाते. Nagar Parishad ही पूर्ण शहरी भागासाठी असते. Nagar Parishad ही लहान ते मध्यम आकाराच्या शहरांसाठी स्थापन केलेली स्थानिक स्वराज्य संस्था असते. ज्या शहरांची लोकसंख्या साधारणतः 25,000 ते 3 लाखांपर्यंत असते तिथे Nagar Parishad स्थापन केली जाते. या शहरातील 35% लोक बिगर शेती व्यवसायावर अवलंबून असले पाहिजेत. लोकसंख्येनुसार अ, ब, क या वर्गवारीत नगर परिषदेचे वर्गीकरण करण्यात येतं. 10 ते 30,000 लोकसंख्येसाठी क वर्ग Nagar Parishad, 30,000 ते 75,000 लोकसंख्येसाठी ब वर्ग Nagar Parishad, तर 75,000 पेक्षा जास्त लोकसंख्येसाठी अ वर्ग Nagar Parishad असते.
नगर परिषदेत प्रभागानुसार nagarsevak निवडले जातात. नगर परिषदेतून निवडून आलेल्या सदस्यांतून नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यांची 2.5 वर्षांसाठी निवड केली जाते. नगर परिषदेचा कार्यकाळ हा 5 वर्षांचा असतो. नगर परिषदेकडे नगरपंचायतपेक्षा जास्त अधिकार असतात. पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते, सार्वजनिक आरोग्य, कर संकलन, प्राथमिक शाळा, जन्ममृत्यूची नोंद ठेवणे ही नगर परिषदेची कामं असतात. नगरपालिका नगर परिषद बरखास्त करण्याचा अधिकार हा राज्य शासनास असतो. यावर्षी नगरपालिका आणि nagarpanchayat निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांसाठी खर्च मर्यादा वाढवण्यात आली आहे. त्यानुसार अ वर्ग नगरपालिकांच्या अध्यक्षपदासाठी 15 लाखांची मर्यादा देण्यात आली आहे, तर क वर्ग नगरपालिकांसाठी सदस्यांसाठी 7 लाख रुपये खर्च करण्याची मर्यादा ठरवण्यात आली आहे. मतदारांच्या सोयीसाठी नवीन ॲप देखील आणण्यात आलंय. दुबार मतदाराबाबत राज्य निवडणूक आयोगाने दखल घेतली आहे. दुबार मतदाराच्या समोर डबल स्टार आलेला आहे, तो मतदार कुठल्या मतदान केंद्रात मतदान करेल याची माहिती मिळणार आहे, अशी माहिती निवडणूक आयोगाने दिली आहे. राज्यातील 29 महानगरपालिका, 32 जिल्हा परिषद, 42 नगरपंचायती, 246 नगरपालिकांची मुदत संपली आहे. त्यानुसार टप्प्याटप्प्याने निवडणुका घेण्यात येणार आहेत. त्याच्या पहिल्या टप्प्यात नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका घेण्यात येत आहेत. या निवडणुकीसाठी अंतिम मतदार यादी 31 ऑक्टोबरला प्रसिद्ध झाली आहे. त्यानुसार मतदान होणार आहे. त्यामध्ये एकूण 1,07,03,576 मतदार असतील. त्यासाठी राज्यात एकूण 13,000 कंट्रोल युनिट स्थापन करण्यात आले असल्याची माहितीही आयोगाकडून देण्यात आली आहे. यासारख्या वेगवेगळ्या माहितीसाठी lok shevay या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा.